हॅलो फ्रेंड्स, हाय. दृष्टी बघा काय करते, काय करते दृष्टी? बघा कसला गेम खेळते दृष्टी. हा थांबा, हो स्टार्ट. खेळ. 1 2 3 3 स्टार्ट, गो. मार उडी. आ पडली बॉटल सगळे, पडली दृष्टी पडली. उचल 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 उचल. हो तिथे एक डबा पडला बघ, हो इकडे एक डबा पडला. आण तो डबा, तो तिकडे पडला, तो तो तिथे डबा पडला, आण. ठेव, लाव. हा 1 हा दृष्टी कशी उड्या मारते. उईशा. काय लागली दृष्टी बुटाला? काय लागली? चिखल लागलाय? लागू दे, काय नाही होत, काय नाही होत. हा, मार उड्या. हप पाऊस कसा येतोय बघ दृष्टी. हप हप पाऊस नाही का, पाऊस आला मोठा. बघा फ्रेंड, दृष्टीकडे कसा पाऊस आहे. दृष्टी बारिश आ गई, छम छम छम, बारिश आई छम छम छम, पाऊस आला मोठा. हा नको बाबा, पाऊस येतोय, नको नको नको. आपण इकडे उडी मारू, चल चला चला चला. उडी मी मम्मा दाखवू का उडी मारून? तर मम्मा दाखवते तुला. हा मम्मा कशी उड्या मारते. 1 2 3 start, go go Drushti, go go. हा तुझे डबे पडले का ग दृष्टी? डबे पडले का? पडले का डबे दृष्टी? हा मम्मा कशी बघ डबा खेळते, इकडे ये दृष्टी. हो इकडे ये. हा आपल्याला डबा पाडायची. ये इकडे, नको जा मग पावसात. हा की डबा असा पाडायची. हा उई पडले. आणि नाही पडले. तू मार दृष्टी, डबा मारून दाखव, डबे मारून दाखव.
मार. उय्या. अय्यो, पडला डबा, पडला. दृष्टी, दृष्टी, पडला. लाव लवकर डबे, लाव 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 पटकन. आपल्याला जंप करायची ना, जंप करायची ना दृष्टीला. लवकर लाव डबे. उई आ उईशा उईया, दृष्टीने जम्पिंग केली. Very good, good girl, very good, very good. ये या उय्या, पडला डबा. <laughs> दृष्टी, बारिश आ गई, बारिश आ गई, चम चम चम. हो हो, पाऊस येतोय बघ कसा पाऊस येतोय का नाही? हा, जेसीबी पावसात नको बाबा, सर्दी होती का नाही? पावसात गेल्यावर सर्दी होती बाबा. ही जम्पिंग करून दाखव फ्रेंड्सला, जम्पिंग करून दाखव. जम्पिंग कशी करते का दृष्टी? जम्पिंग कशी करते? ये वरती ये, पाऊस येतोय, ये लवकर ये. आला पाऊस येतोय दृष्टी, भिजशील तू. पाऊस येतो ना. ये रे ये रे पावसा. हा हो, किडा आहे, किडा किडा नाही काय करत. हा, जेसीबी भिजला पावसात. हा हा हा. काय म्हणते, काय म्हणते दृष्टी? पावसात भिजाय चालली दृष्टी? ए दृष्टी, इकडे ये ना. दृष्टी, दृष्टी, इकडे ये.
फ्रेंड्स बघा दृष्टी कशी पावसात भिजते. बघायची का? नको जाऊ पावसात दृष्टी, पावसात जायची नाही, भिजायची नाही. सर्दी होती ना? सर्दी होती ना? नको बाबा, मागे चल. चला चला, मागे या, मागे या, मागे या. चला चला. फ्रेंड्स काय म्हणतात बघ. हॅलो कर, हॅलो.
मम्मा.
हा.
पेंच काय म्हणते?
हाय म्हणतात, हाय.
मम्मा.
हा.
पेंच काय म्हणते?
फ्रेंड्स तुला हाय म्हणतात.
मम्मा.
हा.
पेंच काय म्हणते? मम्मा, तिथे
हो, जेसीबी भिजला, पाण्यात भिजला. दृष्टी ये ये इकडे ये, मागे सरक, मागे सरक, सरक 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 सरक.
मम्मा थांब.
तर फ्रेंड्स तुला हाय म्हणतात बघ. फ्रेंड्सला सांग मी पावसात भिजते म्हणा, पावसात भिजते. बब्बू, पावसात नाही भिजू बाबा, सर्दी होती ना? सर्दी होती का नाही? पडू दे, ये वरती ये. पडू दे डबा, काय नाही होत. हा.
काय म्हणते मम्मा?
बर, भिजू दे. ए दृष्टी, पाऊस बघ कसा मोठा येतोय बघ. पाऊस येतोय का नाही? पाऊस आला मोठा. हा हा हा. फ्रेंड्स म्हणतात पावसात नको जाऊ दृष्टी, सर्दी होती. काय म्हणतात फ्रेंड्स? फ्रेंड्स म्हणतात दृष्टी पावसात नाही जायचं, है ना? हा, सर्दी होती. कुठं पडला? पडू दे, काय नाही होत. हा, काय फेकली पाण्यात? डबा गेला तुझा, गेला डबा आता.
हं.